नमस्कार नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Career Point या आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आज आपण तुम्हा सर्वांच्या माहितीसाठी एक नवीन जाहिरात घेऊन आलेलो आहोत, जी भारतीय स्टेट बँकेतर्फे पब्लिश झालेली आहे. तुम्ही या ठिकाणी बघू शकताय, ही एक नवीन जाहिरात आलेली आहे जी स्टेट बँक ऑफ इंडिया यांच्यामार्फत पब्लिश झालेली आहे. स्टेट बँक ऑफ इंडिया यांच्यामार्फत पब्लिश झालेली ही जाहिरात सर्कल बेस्ड ऑफिसर्स या पदांसाठी आहे. तर बऱ्याच विद्यार्थी मित्रांचे मॅसेजेस येत होते की सर, स्टेट बँकेची नवीन जाहिरात आली आहे, त्याच्याबद्दल आम्हाला थोडीशी माहिती द्या. तर आपण या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून किंवा या यूट्यूबच्या माध्यमातून, या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला ती माहिती देण्याचा प्रयत्न करत आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, पाहूया आपण ही जाहिरात काय आहे. तर ही जाहिरात आहे ती स्पेशली जे विद्यार्थी पदवी उत्तीर्ण आहेत अशा विद्यार्थ्यांसाठी आहे आणि ज्या विद्यार्थ्यांनी बँकेतील कामाचा अनुभव घेतलेला आहे. आता बघा, बऱ्याच विद्यार्थी मित्रांना अनुभव म्हणजे काय हे माहिती नसतं. तर म्हणजे अनुभव सर्टिफिकेट कुठून घ्यायचं किंवा अनुभव कसा घ्यायचा ह्या गोष्टी माहिती नाही आहेत. तर त्या विद्यार्थी मित्रांसाठी मी सांगू इच्छितो की जे विद्यार्थी ग्रॅज्युएशननंतर खाजगी बँकेमध्ये, वेगवेगळ्या सहकारी बँकांच्यामध्ये 2 वर्षापर्यंत ज्यांनी काम केलेलं आहे त्या विद्यार्थ्यांना या सर्कल बेस्ड ऑफिसर्स या पदासाठी अर्ज करता येईल. हे बघा, लक्षात घ्या, ज्या विद्यार्थ्यांनी खाजगी बँकांच्यामध्ये किंवा सहकारी बँकांच्यामध्ये 2 वर्ष काम केलेलं आहे अशा विद्यार्थ्यांना या पदाचा अर्ज भरता येईल. Circle Based Officers CBO या शॉर्ट फॉर्मवरती ही जाहिरात आलेली आहे. तर आपण पात्रता पाहूया काय आहे. तर पात्रता आहे, अर्जदार कोणत्याही शाखेचा पदवीधर उत्तीर्ण असावा, ही सगळ्यात महत्त्वाची पात्रता आहे. अर्जदार कोणत्याही शाखेचा पदवीधर उत्तीर्ण असावा. आणि दुसरी सगळ्यात महत्त्वाची पात्रता आहे की त्या विद्यार्थ्यास बँकेतील संबंधित कामाचा अनुभव असावा. बघा, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे, सगळ्यात महत्त्वाची अट ही आहे की संबंधित विद्यार्थ्यास बँकेतील कामाचा किमान 2 वर्षाचा अनुभव हा असावा. ही महत्त्वाची अट या ठिकाणी आहे. तर तुम्ही पाहून घ्या, सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे की बँकेतील कामाचा किमान 2 वर्षाचा अनुभव. ठीक आहे. तर मी विद्यार्थी मित्रांनो, आपण पुढील माहिती पाहूया. तर वयोमर्यादा काय आहे, सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा येईल की या जाहिरातीसाठी वयोमर्यादा काय आहे. तर वयोमर्यादा आहे 30 एप्रिल 25, म्हणजे ही जाहिरात आलेली आहे, लास्ट तारीख त्याची 29 मे आहे.
या जाहिरातीची वयोमर्यादा अशी आहे की 30 एप्रिल 2025 रोजी आपलं वय, विद्यार्थ्यांचं वय, जे विद्यार्थी फॉर्म भरणार आहेत त्या विद्यार्थ्यांचं वय 21 ते 30 असावं. बघा, सगळ्यात महत्त्वाची माहिती आहे वयोमर्यादेची. ज्या विद्यार्थ्यांचं वय 30 एप्रिल 25 रोजी 21 ते 30 वर्षादरम्यान आहे असे विद्यार्थी या पदासाठी फॉर्म भरू शकतात. सर्कल बेस्ड ऑफिसर्स या पदासाठी विद्यार्थी फॉर्म भरू शकतात. सगळ्यात महत्त्वाचं की वयात नियमानुसार सवलतही आहे. म्हणजे बऱ्याच विद्यार्थ्यांचा मुद्दा असा असेल की सर आमचं शासकीय नियमानुसार आम्ही मागासवर्गीय कॅटेगरीमध्ये आहोत, काय माजी सैनिक आहेत, काय स्पोर्ट्समन आहेत, तर ह्या विद्यार्थ्यांना वयानुसार शासकीय नियमानुसार वयात सवलत उपलब्ध आहे. अशा विद्यार्थ्यांनी सवलतीचा लाभ घ्यायला काही अडचण नाही आहे. ठीक आहे. ॲप्लिकेशन फी काय असणार आहे? ॲप्लिकेशन फी असणार आहे 750 रुपये. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे, ॲप्लिकेशन फी जी आहे 750 रुपये आहे. त्याच्या पुढचा सगळ्यात महत्त्वाचा असा मुद्दा आहे की जे अजा आहेत, अनुसूचित जाती जे आहेत, अनुसूचित जमाती जे हँडिकॅप आहेत, अपंग, ह्या विद्यार्थ्यांना मात्र कसलीही फी नाही आहे. हे सगळ्यात महत्त्वाची बाब या ठिकाणी मी नमूद करेन की अज म्हणजे अनुसूचित जाती, SC, ST आणि हँडिकॅप या विद्यार्थ्यांना इथं कसलीही फी नाही आहे. त्यामुळे ह्या कॅटेगरीतील विद्यार्थ्यांनी फॉर्म अवश्य भरावा. चला तर आपण महत्त्वाची पुढची बातमी किंवा महत्त्वाची पुढची माहिती बघूया या जाहिरातीच्या संदर्भातली. तर या जाहिरातीची महत्त्वाची अशी माहिती आहे. बघा, स्टेट बँकेतर्फे सर्क्युलर आहे, Recruitment of Circle Based Officers. State बँकेचं हे सर्क्युलर आहे. सर्कल बेस्ड ऑफिसर्स या पदासाठी जाहिरात आलेली आहे. Online registration of application and payment fees from 9/5, 9 तारखेपासून ह्या जाहिरातीचे अर्ज भरण्यास सुरुवात झालेली आहेत आणि 29 मे म्हणजे 9 तारखेला जाहिरातीचे फॉर्म भरण्याची सुरुवात झाल्या, 29 मेला या जाहिरातीचा फॉर्म भरण्याचा अंतिम दिनांक असणार आहे. हॉल तिकीट साधारणपणे ऑनलाईन टेस्ट जे होणार आहे ते जुलै 2025मध्ये होणार आहे. अंदाजे म्हणलेलं आहे टेंटेटिव्ह जुलै 25मध्ये, त्यावेळेस हॉल तिकीट उपलब्ध होईल याची नोंद या ठिकाणी सर्वांनी घ्यायची आहे.
ठीक आहे, आपण पुढील माहिती बघूया. ऑनलाईन टेस्ट जुलैमध्ये असणार आहे, टेंटेटिव्ह तारीख दिलेली आहे, त्यामुळे हॉल तिकीट जुलैमध्ये उपलब्ध होईल. सगळ्यात महत्त्वाची जाहिरात बघायची आहे आपल्याला की जागा कुठे आणि किती आहेत, बरोबर. आपल्याला वेगवेगळ्या स्टेट बँकेचे वेगवेगळे जे जिल्हे आहेत, वेगवेगळे विभाग आहेत, ते विभागानुसार इथं जागा शासनानं उपलब्ध करून दिलेल्या आहेत किंवा बँकेनं उपलब्ध करून दिलेल्या आहेत. एकूण जी जाहिरात आहे ती जाहिरात आहे एकूण 2964 पदांसाठी. 2964 पदांसाठी असणारी ही जाहिरात विद्यार्थी मित्रांनो, याच्यापैकी आपल्या महाराष्ट्राला किती जागा आहेत हे आपण इथं पाहूया. 2964 पदांपैकी बघा, 2964 पदांपैकी मी थोडंसं झूम करतोय, तुम्हाला पाहायला मिळेल की वेगवेगळ्या राज्यांच्या इथं जे काय जिल्हे आहेत महत्त्वाचे त्याच्यानुसार जागा दिलेल्या आहेत. आपली महाराष्ट्रामध्ये दोन आपल्याला कॅटेगरीत असतात, एक महाराष्ट्र आणि दुसरं असतं ते म्हणजे मुंबई मेट्रो. महाराष्ट्रामध्ये ऑल महाराष्ट्र आहे, मुंबई मेट्रोमध्ये महाराष्ट्र आणि गोवा हे दोन सर्कल दिलेले आहेत. या दोन सर्कलमध्ये एकूण बघा अर्ज आहेत, एकूण जागा आहेत, सॉरी एकूण जागा आहेत महाराष्ट्रामध्ये टोटल 250, महाराष्ट्रासाठी 250 जागा आहेत. त्याचबरोबर महाराष्ट्र जो कोकणी भाग आहे महाराष्ट्रातला, म्हणजेच महाराष्ट्र आणि गोवा या दोन्ही सर्कलमध्ये जो कोकणी भाग आहे तिथे 100 जागा, म्हणजे एकूण 350 जागा ह्या महाराष्ट्रासाठी उपलब्ध आहेत. याची नोंद घ्यायची सर्व विद्यार्थ्यांनी. एकूण 350 जागा आहेत. टोटल जागा जर बघितल्या तुम्ही, टोटल जागा या 2600 जागा आहेत. बाकीच्या कॅटेगरीनुसार एकूण जागा जर तुम्हाला बघायचं असेल तर आपण इथं सुरुवातीलाच बघितलेलं आहे 2964 जागा आहेत, बरोबर. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण जागेंची डिटेल बघितली. आता सगळ्यात महत्त्वाची माहिती आपण या ठिकाणी बघूया की वयोमर्यादामध्ये काय शिथिलता आहे शासनाची. तर वयोमर्यादेची शिथिलता आपण पाहूया या ठिकाणी. मी थोडंसं झूम करतो म्हणजे तुम्हाला पाहायला मिळेल. बघा, एज रिलॅक्सेशन जे आहे ते एज रिलॅक्सेशन या पद्धतीनं आहे की शेड्युल्ड कास्ट SC जे आहे, SCच्या कास्टसाठी जवळपास 5 वर्षाचं एक्सटेन्शन आहे. अदर बॅकवर्ड क्लास जे नॉन क्रिमिनलमध्ये मोडतं आहे त्यांना 3 वर्षाचं एक्सटेन्शन आहे. पर्सन्स विथ बेंचमार्क डिसेबिलिटीज म्हणजेच PWBD म्हणजेच अपंग यांच्यासाठी त्यात पण ज्या वेगवेगळ्या कॅटेगरीज आहेत, PWBD, SC STवाले त्यांना 15 वर्षाचं एक्सटेन्शन आहे वयामध्ये. OBC आहे त्यांना 13 वर्षाचं आहे आणि जे जनरल EWS आहेत त्यांना 10 वर्षाचं एक्सटेन्शन आहे. जे इलिजिबल माजी सैनिक आहेत, कारण वरती इथं माजी सैनिकासाठी वयामध्ये शिथिलता दिलेली आहे, जे कॅटेगरी वाईज सांगितलेलं आहे, त्याच्यामध्ये माजी सैनिकांना परत 5 वर्ष वयोमर्यादेमध्ये शिथिलता आहे. म्हणजे जी मेन वयोमर्यादा सांगितलेली आहे 18 ते 25, बरोबर, सॉरी 21 ते 30, याच्यामध्ये वयात नियमानुसार सवलत दिलेली आहे. ती सवलत आपण या ठिकाणी पाहिलेली आहे. तर याच्या पुढची माहिती बघूया, महत्त्वाची काय असणार आहे. साधारणपणे या माहितीनंतर महत्त्वाची अशी माहिती आपण बघू शकतोय की अभ्यासक्रम म्हणजे परीक्षा कशी होणार, त्या परीक्षेला काय अभ्यासक्रम असणार, इतर महत्त्वाची माहिती मी सांगायचा वेळोवेळी प्रयत्न करेन, पण अतिमहत्त्वाची जी माहिती आहे त्या माहितीमध्ये मी एकदा तुम्हाला सांगेन की या परीक्षेसाठी साधारणपणे अभ्यासक्रम काय असेल. तर मी पूर्णपणे शासनाची वेबसाईट म्हणजेच स्टेट बँकेची वेबसाईटवरून ही PDF download केलेली आहे, जेणेकरून आपल्याला सर्व माहिती मला सांगता येईल. ठीक आहे. सिलेक्शन प्रोसिजर कशी असेल इथं दिलेली आहे. सिलेक्शन प्रोसिजर कशी असेल, साधारणपणे सिलेक्शन प्रोसिजर आहे कशी आहे. The selection process consist of online test, screening and interview. सगळ्यात महत्त्वाचा पार्ट आहे, ऑफिसर्स लेवलची जाहिरात असल्यामुळे इकडे तुम्हाला इंटरव्ह्यू द्यावी लागणार आहे ऑफिसर्स पदाची जाहिरात असल्यामुळे. तर बघूया आपण ऑनलाईन टेस्ट, ऑब्जेक्टिव्ह टेस्ट असणारे online test. Online test will consist of objective test for 120 marks. 120 मार्कांची ऑब्जेक्टिव्ह टेस्ट असेल आणि त्याच्यानंतर तुम्हाला डिस्क्रिप्टिव्ह टेस्ट ही असेल जी 50 मार्काची राहील. बघा, 120 मार्काची ऑब्जेक्टिव्ह ऑनलाईन टेस्ट आणि त्याच्यानंतर 50 मार्काची डिस्क्रिप्टिव्ह टेस्ट असेल. विद्यार्थी मित्रांनो, माहिती महत्त्वाची आहे. चॅनलला तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आजच्या या घडीला नोकरी कोणाला नको आहे? प्रत्येक विद्यार्थ्याला, प्रत्येक सर्वसामान्य कुटुंबातील विद्यार्थ्याला नोकरीची आवश्यकता आहे आणि नवीन नवीन आलेल्या जाहिरातींची माहिती मुलांना कळत नसते. आपण या चॅनलच्या माध्यमातून नवीन नवीन जाहिराती देण्याचा प्रयत्न करणार आहोत. ठीक आहे. तर ऑनलाईन टेस्ट असणार आहे ती ऑब्जेक्टिव्ह स्वरूपाची.
120 मार्कांची आणि डिस्क्रिप्टिव्ह आहे 50 मार्काची. The descriptive test will be administered immediately after conclusion of the objective test and candidate will have to type their descriptive test answer on the computer. इथं सगळ्यात महत्त्वाचा पार्ट विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला पाहायला मिळेल की ऑब्जेक्टिव्ह टेस्ट झाल्यानंतर लगेच तुमची डिस्क्रिप्टिव्ह टेस्ट असणार आहे 50 मार्काची आणि ती डिस्क्रिप्टिव्ह टेस्ट असणार आहे, ती डिस्क्रिप्टिव्ह टेस्ट तुम्हाला लगेच कॉम्प्युटरवरतीच द्यायची आहे. म्हणजे या ठिकाणी तुम्हाला टायपिंग हा महत्त्वाचा पार्ट असावा लागणार आहे. म्हणजे कॉम्प्युटर टायपिंग हा जो काय पार्ट असतो तो टायपिंगचा पार्ट तुम्हाला करावा लागणार आहे. म्हणजे ज्या विद्यार्थ्यांनी टायपिंग केलेलं आहे त्यांच्यासाठी फार महत्त्वाची किंवा चांगली बातमी आहे की आपली टायपिंग असल्यामुळे तुम्हाला डिस्क्रिप्टिव्ह टेस्ट द्यायला काय अडचण येणार नाही आहे. ठीक आहे. आता ऑब्जेक्टिव्ह टेस्टबद्दल आपण थोडीशी माहिती घेऊया. ऑब्जेक्टिव्ह टेस्ट कशी असणार आहे बघा. ऑब्जेक्टिव्ह टेस्ट असणार आहे, the duration of objective test is 2 hours. म्हणजे तुम्हाला 120 प्रश्नाला जवळपास 2 तास वेळ दिलेला असणार आहे, बरोबर. 120 प्रश्नाला 2 तास वेळ उपलब्ध आहे and it consist of four section of total 120 marks. There will be separate timing for every section. Sectional timing हा बँकिंगच्या एक्झामिनेशनमधला किंवा बँकिंगच्या परीक्षेमधला महत्त्वाचा पार्ट असतो. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जेवढे प्रश्न आहेत एखाद्या घटकाचे, उदाहरणार्थ इंग्लिश लँग्वेजचे 30 प्रश्न आहेत, तर त्या 30 प्रश्नाला तुम्हाला 30 मिनटंच वेळ इथं दिला जाणार आहे. 30 मिनटाच्या वरती वेळ तुम्हाला मिळणार नाही. 30 मिनटाच्या आतच तुम्हाला तो प्रश्न तुमचे 30 सॉल्व करायचे आहेत. ठीक आहे. तर सिलेबस इथं दिलेला आहे. इंग्लिश लँग्वेज 30 मार्काला आहे. बँकिंग नॉलेज, बँकिंग अवेअरनेस आपण ज्याला म्हणतो, ते 40 मार्काला आहे, त्याला 40 मिनटं वेळ आहे. General awareness, economy, general awareness असेल आणि स्पेशल ते इकॉनॉमीबद्दल असेल, कारण आपण बँकिंग क्षेत्रात जाणार आहोत, तर इकॉनॉमी म्हणजेच अर्थव्यवस्था आपण ज्याला म्हणू, त्या अर्थव्यवस्थेबद्दल तुम्हाला 30 प्रश्न असणार आहेत आणि त्याच्यासाठी वेळही 30 मिनटाचा असणार आहे. त्याच्यानंतर computer aptitude, general computer aptitude असेल, 20 प्रश्न ऑब्जेक्टिव्ह आणि त्याच्यासाठी 20 मिनटं हा वेळ असणार आहे. टोटल 120 प्रश्न आहेत, 120 मार्क्स मिळणार आहेत आणि 2 तास आपल्याला तिथं वेळ मिळणार आहे. तर अशा पद्धतीनं ऑब्जेक्टिव्ह टेस्टची माहिती आपण बघितली. त्याच्यानंतर पुढं आपण बघूया डिस्क्रिप्टिव्ह टेस्ट कशी असेल. डिस्क्रिप्टिव्ह टेस्ट असेल जी, the duration of the descriptive test is 30 minutes, 30 मिनटाचा वेळ आहे डिस्क्रिप्टिव्ह टेस्टला. त्याच्यानंतर it will be a test of English language, letter writing आणि एसे. पत्र पत्रलेखन आणि निबंधलेखन ह्या दोन गोष्टींच्या वरती डिस्क्रिप्टिव्ह टेस्ट असणार आहे. जनरली जर तुम्ही जनरल आता आपलं कॉलेज कंप्लीट, ग्रॅज्युएशन कंप्लीट झाल्यानंतर आपल्याला बराचसा हा कॉलेजचाच अभ्यासक्रम आपण म्हणू शकतो आहे, पत्रलेखन आणि निबंधलेखनाचा पार्ट असतो, जो तुम्हाला 50 मार्कला डिस्क्रिप्टिव्ह टाईपमध्ये इथं उपलब्ध असणार आहे. ते तुम्ही डिस्क्रिप्टिव्ह प्रश्न सोडवायचे आहेत. दोनच प्रश्न आहेत, एक आहे पत्रलेखन, एक आहे निबंधलेखन आणि हे दोन्ही मिळून 50 मार्काला आहे, म्हणजे 25-25 मार्काला दोन तुमचे प्रश्न मी म्हणू शकेन. त्याला फक्त 30 मिनिटाचा वेळ दिलेला आहे. ठीक आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, ही आपण महत्त्वाची माहिती आज या ठिकाणी बघितलेली आहे. महत्त्वाची माहिती बघितल्यानंतर आपण पुढच्या माहितीकडे वळतोय. साधारणपणे बऱ्यापैकी माहिती आपण बघितलेलीच आहे, तरीही शेवटी एक महत्त्वाची माहिती बघूया की ॲप्लिकेशन फी किती आहे या परीक्षेसाठी. या परीक्षेसाठी ॲप्लिकेशन फी आहे, कॅटेगरी जर बघितली तुम्ही जनरल, EWS, OBC यांना 750 रुपये आहे. SC, ST, PWD या कॅटेगरीसाठी कोणतीही फी नसणार आहे. ती स्टेट बँकेमध्ये सर्कल बेस्ड ऑफिसर्स ह्या पदाला फार महत्त्व आहे मित्रांनो. नावच दिलेलं आहे सर्कल बेस्ड ऑफिसर्स, जे एकूण 2964 पदं आहेत. त्याच्यामधील महाराष्ट्रासाठी किती आहेत पदं आपण बघितली, जवळपास 250 प्लस 100, 350 पदं ही महाराष्ट्रासाठी आहेत. ग्रॅज्युएशन पात्रता आहे, फक्त 2 वर्षाचा बँकेतील कामाचा अनुभव इथं मागितलेला आहे. बऱ्याच विद्यार्थ्यांनी ग्रॅज्युएशननंतर वेगवेगळ्या खाजगी बँकांमध्ये काम केलेलं असते, त्या विद्यार्थ्यांना इथं फॉर्म भरायला काहीही हरकत नाही आहे. 29 मे लास्ट तारीख आहे फॉर्म भरण्याची. 29 मेच्या पूर्वी तुम्ही आपला ऑनलाईन अर्ज भरून घ्या. अंतिम दिवशी किंवा 29 तारखेलाच जर तुम्ही फॉर्म भरायला गेल तर सर्व्हर डाऊन होण्याची शक्यता असते, त्यामुळे शक्य तेवढ्या लवकर फॉर्म भरून घ्या. अशाच नवनवीन माहितीसाठी आपलं Career Point हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. Career Point या नावाने आपलं यूट्यूब आहे, त्याचबरोबर इंस्टाग्राम आहे, त्याचबरोबर फेसबुकलाही आपलं पेज आहे. तिन्ही सोशल मीडियाच्या प्लॅटफॉर्मला सबस्क्राईब, फॉलो करायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपण भेटूया लवकरच नवीन पुढच्या जाहिरातीमध्ये. बँकिंग क्षेत्रातल्याच वेगवेगळ्या जाहिराती आता आलेल्या आहेत. आपण पुढची जाहिरात लवकरच नवीन व्हिडिओमध्ये पाहू. तोपर्यंत thank you विद्यार्थी मित्रांनो, लवकरच भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you.